जर्मनी गँगची दहशत माजवत खुनाची सुपारी मिळाली असून धंदा करायचा असेल तर दरमहा तीस हजार रुपयांची खंडणी मागत जबरदस्तीने सातशे रुपये काढून घेतल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करण अण्णाप्पा वडर वय तीस, राहणार साठेनगर कबनूर, मेहबूब इस्माईल उकळी वय चोवीस, राहणार जवाहरनगर आणि सचिन उर्फ श्याम बाळासो घोरपडे वय चोवीस, राहणार कबनूर अशी त्यांची नावे आहेत. यापैकी सचिन घोरपडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून करण वडर हा फरार आहे, तर मेहबूब उकळी हा सध्या तुरुंगात आहे. या प्रकरणी हुसेन बशीर मुजावर वय चाळीस, राहणार मुजावर गल्ली कबनूर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मे दोन हजार पंचवीस मध्ये कबनूर चौक येथील जर्मनी गँगमधील करण वडर व मेहबूब उकळी यांनी हुसेन मुजावर यांना तुझ्या खुनाची सुपारी मिळाली असून तुला धंदा करायचा असेल तर आम्हाला पैसे द्यावे लागतील असे सांगितले. त्याला मुजावर यांनी नकार दर्शविला असता वडर याने जबरदस्तीने खिशातील सातशे रुपये काढून घेत पैसे नाही म्हणतोस अशी विचारणा करत शिवीगाळ करत कमरेला लावलेली गुप्ती दाखवत तुला जिवंत राहायचे आहे की नाही, जर्मनी गँगला खोटे बोलू नकोस, तुझा काटा काढायला वेळ लागणार नाही, तुला धंदा करावयाचा असल्यास आम्हाला ज्या ज्या वेळी पैसे मागू त्या त्यावेळी गप्प पैसे द्यावे लागतील, नाहीतर जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती. तर श्याम घोरपडे याने सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कबनूर चौकाजवळील मुजावर यांना फोन करून शुभम पट्टणकुडे याच्या जामीन खर्चासाठी तीस हजार रुपयांची मागणी केली. त्याला मुजावर यांनी नकार दिल्याने घोरपडे याने पैसे न दिल्यास जिवंत सोडणार नाही असे धमकवत जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करू देण्यासाठी तिघांकडूनही खंडणी मागितली जात असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे करीत आहेत.